Beed Citizen live update.
Beed जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी महसूल विभागातील तीन कर्मचाऱ्यांना कसल्याही प्रकारचं म्हणणं मांडण्याची संधी न देता थेट निलंबनाची कारवाई केल्याचा आरोप करत महसूल विभागातील 1200 कर्मचाऱ्यांनी आंदोलनाचं हत्यार उपसलंय. काल सामूहिक रजेवर गेलेल्या कर्मचाऱ्यांनी आज सकाळपासून बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलंय. सर्व कर्मचारी रस्त्यावर उतरले असून कामबंद केल्यामुळे ऑफिस ओस पडलेत. पुरवठा विभागालाही टाळं लागलं असून सर्वसामान्यांची कामे मात्र 2 दिवसांपासून खोळंबली आहे. जिल्हाधिकारी निलंबनाच्या निर्णयावर ठाम असून कामे न केल्यामुळेच ही कारवाई करण्यात आल्याचं त्यांनी स्पष्ट केलं असलं तरी कर्मचारी देखील निलंबन मागे घेण्याच्या मागणीवर आक्रमक झाले आहेत. अजितदादांच्या पालकमंत्री असलेल्या बीड जिल्ह्यात अधिकारी आणि कर्मचाऱ्यांमधील वाद टोकाला गेल्याचं चित्र पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे अजितदादा हे शिस्तीचे पक्के आहेत, ते अशी बेशिस्त खपवून घेऊ शकत नाही. मात्र जिल्ह्यात गेल्या 2 दिवसांपासून महसूल विभागाची कामे ठप्प झाली असूनही पालकमंत्री म्हणून अजितदादांनी अद्याप या प्रकरणात लक्ष न घातल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. Citizen live अपडेटसाठी शेख तालिब, बीड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.